नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत मुंबईचं सगळ्यात फेमस स्ट्रीट फूड म्हणजे वडापाव. पण फक्त रेसिपीज नाही, तर आज आपण जाणून घेणार आहोत की वडापावची खरी स्टोरी काय आहे, वडापावचा शोध कोणी लावला, तो पहिल्यांदा कुठे विकला गेला आणि का आज तो मुंबईचा राजा म्हणून ओळखला जातो. चला तर मग मी तुम्हाला स्टोरी सांगते. तर वडापावचा जन्म झाला मुंबईत दादर स्टेशनजवळ एकोणीसशे सहासष्ट साली. एक अशोक वैद्य नावाचे गृहस्थ होते. त्यांनी दादर स्टेशनबाहेर चहा विकायचा व्यवसाय सुरू केला होता. तुम्हाला तर माहिती आहे, मुंबई म्हणजे खूप धावपळीचं जीवन आहे. तर इवन कधी जे जॉब करतात किंवा जे कारखान्यामध्ये काम करतात त्यांना जेवणासाठीही टाईम नाही भेटत. तर रेल्वेने धावपळ करणारे प्रवासी आणि जव जवळच्या मिलमध्ये काम करणारे कामगार यांच्यासाठी ते स्वस्त आणि भरपूर खाणं शोधत होते. त्यातूनच त्यांना एक कल्पना आली, पाव, त्यावर बटाट्याचा वडा आणि चटणी यांचं सुंदर कॉम्बिनेशन. तेव्हा त्यांनी वडापाव सुरू केला आणि पुढे तो मुंबईच्या प्रत्येक गल्लीत पोहोचला. आज वडापाव म्हणजे फक्त एक खाद्यपदार्थ नाही, तर तो आपल्या सर्वांसाठी एक भावना आहे. चला तर मग आज आपण हा झणझणीत वडापाव घरच्या घरी कसा बनवायचा ते बघूया. तर मी तुम्हाला साहित्य सांगते. तर मी ते पाच सात बटाटे उकडून घेतले. आता मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरीची फोडणी दिली आहे, कढीपत्ता टाकला आहे, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली ती टाकली, नंतर हळद टाकली, त्या व्यवस्थित परतून घेतलं आहे. आणि आता आपले जे बटाटे आहेत ते उकडलेले ते ते व्यवस्थित स्मॅश करायचे आणि त्यात टाकून घ्यायचे. नंतर त्यावर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल असेल तर कोथिंबीरही टाका. तर अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर आता आपण येऊ आपल्या बेसनकडे. तर मी ते एक वाटी बेसन घेतलं आहे, तिथे एक चम्मच मी तांदळाचं पीठ टाकलं आहे, लाल मिरची टाकली आहे, हळद टाकली, मीठ टाकलं आहे. तर जेव्हा पण तुम्ही पाणी ॲड करसाल तर थोडं थोडं करून पाणी ॲड करा, कारण कधी कधी जास्त पाणी पडून गेलं तर ते पातळ पीठ होऊन जाईल किंवा अगदी घट्ट पण नाही पाहिजे. तर कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे मेंटेन करायची आहे. आपलं पीठ हे मीडियम पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ रेडी झाले. तर तुम्ही पण या पद्धतीनेच पीठ बनवून घ्या की ज्यामुळे आपल्या ते वड्याला व्यवस्थित चिकटेल. तर आता आपण येऊया. तर मी इथे ऑलरेडी वडे बनवून ठेवून बनवून घेतलेले आहे. तर मी व्हिडिओमध्ये शूट नाही केले आहे. तर तुम्हाला वडे गोल बनवायचे तुम्ही गोलही बनवू शकता किंवा त्याला थोडंसं चप्पटही करू शकताय. आणि आता आपण तळून घेऊया आपले वडे. तर वडे तळण्यासाठी जे आपलं तेल असतं ना ते कडकडीतच तापलेलं पाहिजे, कारण जर कडकडीत तापलेलं नसेल तर आपले वडे व्यवस्थित उठणार नाही. तर जेव्हा पण तुम्ही वडे तळायला घेशाल तर आपलं तेल तुम्ही चेक करा की आपलं तेल कडकडीत तापलं आहे की नाही. चला तर एक एक करून आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. तर इथे मी सर्व वडे तळे तळून घेतले आहे. आणि तुम्हाला जर लाल चटणी बनवायची असेल तर जेव्हा आपलं लास्टला जे बेसन होतं ते तुम्ही कढईत सोडायचं आणि पातळ पातळ सोडायचं, ते कुरकुरीत काढायचं, ते मिक्सरमध्ये टाकायचं, लाल चटणी टाकायची, त्यामध्ये लसूण टाकायचं आणि दळून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली लाल लाल चटणी तयार होते. तुम्हाला हिरवी चटणी बनवायची असेल तर तुम्ही कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, परत थोडीशी जिरे टाकायचं, मीठ टाकायचं आणि तुम्हाला लसूण टाकायचं तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही इथे ऑप्शनली ठेवू शकता. आपली हिरवी चटणीही तयार होते. तर इथे सध्या मुंबईमध्ये आम्ही इथे मकाही तळून घेतला आहे. जसं आपण लाल चटणी, हिरवी चटणी टाकतो, तर इथे सध्या मुंबईमध्ये ते मकाही टाकतात आणि खरंच वडापावची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही नक्कीच घरी बनवून बघा आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअरही करा. तर अशीच आपली पारंपरिक वडापावची रेसिपी आणि स्टोरी होती. मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा कोणाकोणाला ही स्टोरी माहीत होती आणि वडापाव पण तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि मला सांगा की तुम्हाला कुठल्या प्रकारचा वडापाव आवडतो, जसं की चीज वडापाव असेल. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.